हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ड्रायव्हर नशेत असल्यामुळे त्याला ॲम्ब्युलन्स नीट चालवता येत नव्हती. ॲम्ब्युलन्सच्या मागचा दरवाजा हलकासा उघडा असल्याचं कबीरच्या नजरेस पडलं. हे दिसताच त्याने स्वतःच्या गाडीचा दरवाजा उघडला आणि एका पायाने ब्रेक दाबत क्षणार्धात गाडीतून खाली उडी मारली. सोहेल जो त्याच्या शेजारी बसला होता त्याला काहीच कळत नव्हतं. कबीरने वेळ न दवडता धावत जाऊन ॲम्ब्युलन्सचा मागचा दरवाजा पकडला. ड्रायव्हरसोबत आणखी काही लोक होते ज्यांनी कबीरला पाहिलं. नशेत असल्याने ड्रायव्हरला काहीच समजत नव्हतं, पण त्याच्या शेजारी बसलेला माणूस पूर्णपणे शुद्धीत होता. ड्रायव्हरची गोंधळलेली अवस्था पाहून त्याने त्याला गाडीतून ढकलून खाली पाडलं आणि स्वतः ड्रायव्हर सीटवर बसून गाडी वेगाने चालवू लागला. पण बहुतेक ॲम्ब्युलन्सने ब्रेक आधीच फेल झाले होते. ॲम्ब्युलन्सचे ब्रेक आधीच फेल झाले होते. कबीरचा राग प्रचंड वाढू लागला. त्याने खिशातून बंदूक काढली आणि क्षणात ॲम्ब्युलन्सच्या टायरवर गोळी झाडली. टायर फुटताच ॲम्ब्युलन्स जोरात आवाज करत अचानक थांबली. गाडी थांबताच कबीरने मागचा दरवाजा उघडला आणि आत शिरला. त्याने पाहिलं, इशिता पूर्णपणे शुद्धीत नसली तरी सुरक्षित होती. तेवढ्यात त्याला समोर बसलेला माणूस काहीतरी करण्याच्या तयारीत असल्याचं जाणवलं. कबीरची नजर त्याच्यावर गेली आणि त्याच्या डोळ्यांत अक्षरशः अग्नी धगधगू लागला. तो एका ज्वालामुखीसारखा फुटण्याच्या स्थितीत होता. पण स्वतःच्या रागापेक्षा त्याला इशिताची काळजी जास्त होती. त्याने इशिताला उचलून बाहेर आणलं. तेवढ्यात सोहेलही गाडीतून उडी मारून तिकडे पोहोचला. कबीरच्या हातात इशिताला पाहताच त्याचा श्वास धीर झाला. त्याच्या मनात बसलेली भीती आता काहीशी दूर झाली होती. कबीर रागाने सोहेलकडे पाहत म्हणाला, हे सगळे जिवंत राहू नयेत. एकही माणूस उरला पाहिजे नाही. ज्यांनी इशिताला मारण्याचा प्लॅन केला ते सगळे संपले पाहिजेत. एक जरी माणूस जिवंत दिसला तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नाही असेल. लगेच सगळ्यांना संपवा आणि शक्य असेल तर शोधा हे सगळं करून घेतोय कोण. सोहेल शांत आवाजात म्हणाला, ते मी पाहतो. तू आधी इशिताला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. तिचं हॉस्पिटलमध्ये जाणं खूप आवश्यक आहे. इथलं काही तू काळजी करू नकोस. मी आहे इथे आणि ज्याने माझ्या बहिणीवर हात ठेवला त्याला मीही सोडणार नाही. सोहेलच्या शब्दांवर कबीरने इशिताला घेऊन लगेच निघण्याची घाई केली. कबीरची गाडी खराब झाली होती, पण मयंकने आधीच बॉडीगार्डसह गाड्या पाठवल्या होत्या. 10 मिनिटात सर्व गाड्या तिथे आल्या. कबीरसाठी एक विशेष गाडी तयार ठेवली होती, ज्यात अधिराज आधीच सर्व व्यवस्था करून बसला होता आणि तिथेच इशिताचा उपचार सुरू केला. थोड्या वेळात ते सर्वजण हॉस्पिटलमध्ये पोहोचले. नर्सने इशिताला स्ट्रेचरवर घेतलं आणि ICUकडे घेऊन जाऊ लागली. कबीरला तिला दूर करू नये असं वाटत होतं. तो तिचा हात घट्ट पकडून तिच्यासोबतच चालू लागला. त्याच्या डोळ्यातले अश्रू इशिताच्या हातांवर सतत पडत होते. ICUच्या दाराशी पोहोचताच नर्सने कबीरला अडवून सांगितलं, I am really sorry sir, पण आपण आत जाऊ शकत नाहीत. पेशंटला आम्हालाच आत घ्यावं लागेल. उपचार पूर्ण होईपर्यंत कोणालाही आत जाता येत नाही. हे ऐकताच कबीरचा संताप उफाळला. किती पैसे मिळाले तुम्हाला? कोणाने सांगितलं हे? ही माझी इशिता आहे. मी तिचा नवरा आहे. मी तिच्यापासून दूर जाणार नाही. मला थांबवायचा प्रयत्न केला तर सगळं हॉस्पिटल उद्ध्वस्त करून टाकीन. दरम्यान बुवादादीच्या खोलीत. त्यांच्या बोलण्यावर अनया आणि इशिता एकमेकींकडे पाहू लागल्या. तेव्हा इशिता शांतपणे म्हणाली, आजपर्यंत ना त्यांनी मला ना मी त्यांना कधी प्रपोज केला आहे. खरं सांगू दादी, ते मला प्रेम करत नाहीत, पण पतीचं कर्तव्य मात्र ते मनापासून निभावतात. जर तुम्हाला त्यांची परीक्षा घ्यायची असेल तर तुम्ही हराल. मला माझ्या कबीरवर पूर्ण विश्वास आहे. मला हलकीशी दुखापत झाली तरी ते संपूर्ण घर डोक्यावर घेतात. प्रेम नसेल कदाचित, पण पती म्हणून ते जे करतात तसं क्वचितच कुणी करतं. इशिताच्या शब्दांवर बुवादादी हसत म्हणाल्या, मला माहितीये, जेव्हा माझा नवरा मला प्रेम करायचा तेव्हा मला असंच वाटायचं की ते फक्त कर्तव्य निभावत आहेत. मीही त्यांना कधी प्रेम मान्य करून सांगितलं नव्हतं, पण जेव्हा त्यांना दुसऱ्या कुणासोबत पाहिलं तेव्हा कळलं की हो, मी त्यांना प्रेम करते. तुमच्या दोघांमध्ये काय चाललंय मला माहिती नाही, पण तुमच्या आणि कबीरच्या नात्यात मला बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. तुमच्या दोघांच्या लग्नाबद्दलही मला सर्व काही ठाऊक आहे. इतकंच नाही, कबीर तुझ्यासोबत फक्त तुझ्या सुरक्षेसाठी असतो. त्याला तुझ्याबद्दल प्रेम वगैरे नाही. पण तसं नाही आहे.
ज्या गोष्टी तू पाहिल्या नाहीत त्या मी पाहिल्या आहेत. विश्वास नसेल तर एक खेळ खेळून बघूया. वयाने मी तुझ्यापेक्षा मोठी आहे, पण हे तुला माझ्यापेक्षा जास्त कळेल. पाहूया या खेळात जिंकण्याचा प्रयत्न कोण करतं. बुवादादीच्या शब्दांनी इशिता आणि अनया दोघीही थक्क झाल्या. त्यांना काही कळेना की बुवादादी नेमकं काय करू इच्छित आहेत. त्या दोघी अजून विचार करतच होत्या. तेवढ्यात एक बॉडीगार्ड धावत येऊन घाबरलेल्या आवाजात म्हणाला, मॅडम, कबीर सर आले आहेत आणि त्यांनी येताच बाहेर मोठी गडबड केली आहे. त्यांनी आमच्या सगळ्या बॉडीगार्डना जखमी करून टाकलं आहे. शिवाय त्यांच्या स्वतःच्या बॉडीगार्डनी घराला चारही बाजूंनी घेरलं आहे आणि आता ते लोक घरातच येत आहेत. हे ऐकताच बुवादादींच्या चेहऱ्यावर एक हलकी विजयी हास्य उमटलं. त्यांच्याकडेच उभा असलेला मॅनेजरही शस्त्रहास्य करत पुढे सरकला आणि इशिता अनया यांच्याकडे आला. फक्त 2 मिनिटं झाले असतील आणि अचानक बाहेरून गोळीबाराचा आवाज आला. त्या क्षणी कबीर आपल्या कुटुंबासह घरात शिरला. सोहेलही आपल्या असिस्टंट आणि बॉडीगार्डसह पोहोचला. लिव्हिंग एरियात प्रवेश करताच त्यांचे डोळे एकाच वेळी खुर्चीला बांधून ठेवलेल्या अनया आणि इशितावर पडले. ते दृश्य पाहताच कबीरच्या डोळ्यात जणू ज्वालामुखी धगधगू लागला. सोहेलनेही चिडून एक मूठ घट्ट आवळली. जरी इशिता आणि अनयाला बांधलेली होती दोरी प्रत्यक्षात सैल होती. त्यांच्या बॉडीगार्डना त्यांची काळजी होती, तरी लांबून पाहणाऱ्या ते फार घट्ट बांधल्यासारखे वाटत होते. दोघींचेही चेहरे जणू यातना भोगत असल्यासारखे दिसत होते. कबीर एक क्षणही दवडता इशिताकडे धावला, पण बुवादादी त्याच्यासमोर येत ताठ उभी राहिली. थांब, तिथेच थांब. इथे येण्याची हिंमत कशी झाली तुझी? काल जेव्हा तुला इथे बोलवत होते तेव्हा तुला यायलाच जीव जात होता आणि आज तुझी बायको इथे आहे म्हणून धावत आलास? काल आणि आज एवढा फरक? त्यानंतर बुवादादीचे शब्द ऐकताच कबीर दात चावत संतापला. काल तुम्ही मला बोलावत होतात म्हणूनच मी आलो नाही, पण आज तुम्ही इशिताचं अपहरण केलं. माझ्या बहिणीचं आणि माझ्या पत्नीचं अपहरण करण्याची हिंमत कशी झाली तुमची?
तुम्ही माझ्या आजोबांच्या बहिणी आहात म्हणून मी तुमचा आदर करत होतो, पण आज तुम्ही जे केलं त्यानंतर तुमच्याबद्दल मला द्वेष वाटतो आहे. लगेच इशिताला सोडा, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल आणि तुमचे दोन पैशाचे बॉडीगार्ड आमचे काहीही बिघडवू शकत नाहीत. मी रागवल्यावर हे घर उद्ध्वस्त करायला एक क्षण पुरेल. कबीरच्या रागाने पेटलेल्या नजरेसोबत सोहेलही स्वतःचा संताप दाबू शकला नाही. तो बुवादादीवर ओरडला, अनया तुम्ही कशी काय पळून आणली? ती तुमच्या स्वतःच्या भावाची नात आहे. हे करताना तुम्हाला लाजही वाटली नाही? मला भेटायचं होतं तर मला फोन करायचा होता. तिचं किडनॅपिंग का? तिला काही झालं तर मी काहीही करून बसू शकतो. कबीर तुमच्याशी जे करेल ते वेगळंच, पण सोहेल मित्रही शांत बसणार नाही. कबीर आणि सोहेलचा संताप पाहून इशिता आणि अनया थक्क झाल्या. बुवादादीने सांगितलेलं सर्व अगदी तसंच होतं. कबीर आणि सोहेल त्यांच्या अशा अवस्थेत पाहून स्वतःवरचा ताबा गमावतील असं बुवादादीने आधीच भाकीत केलं होतं. असं वाटत होतं की कबीर खरंच आपल्या बुवादादीला संपवून टाकेल. तेवढ्यात मोहन खन्ना परिस्थिती पाहून घाईत त्यांच्या जवळ आला. हे तुम्ही अजिबात बरोबर करत नाहीत आहात. आम्ही तुमच्या घरी येत नाही हे खरं, पण म्हणून तुम्ही असं वागाल? इशिताचं अपहरण का केलं? तुम्हाला आम्हाला भेटायचंच होतं तर सरळ सांगितलं असतं. मोहनचा राग आणि वेदना पाहूनही बुवादादी शांतपणे हसली. तुम्हाला वाटतं मी तुम्हाला उगाच इथे बोलावलं? एकच कारण आहे. माझ्या नातीचं लग्न ठरलं आहे आणि तिची इच्छा आहे की लग्नात सगळे असावेत. ते तुम्हाला भेटू इच्छित होती. तिची इच्छा पूर्ण करायला मी तुम्हाला इथे बोलावलं. आणि कबीर तो कुठे येणार होता, म्हणून मी दुसरा मार्ग स्वीकारला, त्याच्या बायकोचं अपहरण करून. बुवादादींच्या बोलण्याने कबीर रागावून जोरात म्हणाला, आपण आपली हद्द पार करत आहात. हा काही करायची पद्धत आहे का? लग्नासाठी बोलायचं होतं तर आम्हाला आधी सांगू शकत होतात. असं आमचा जीव काढण्याची काय गरज होती? तुम्हाला कल्पना आहे का आम्ही किती त्रस्त झालो होतो? कबीर रागावलेला पाहून मोहन खन्ना देखील आपल्या बाईंना म्हणाला, हो, कबीर अगदी बरोबर बोलतोय. कबीर कामानिमित्त बाहेर गेला होता म्हणून आम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. पण जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा आम्हीही खूप घाबरलो होतो. त्यांच्या या बोलण्यावर बुवादादी हसत होत्या. पण इतक्यात तिथे सगळं पाहत उभ्या असलेल्या जानकी खन्ना रागाने बुवादादींकडे येऊन त्यांच्या कानाला ओढून म्हणाल्या, छोटी, हे काय केलंस तू? माझी झापड विसरलीस का? म्हणूनच स्वतःच्या मनाने असे प्रकार करत होतीस. बघ काय केलंस, या मुलांना अक्षरशः घाबरवून सोडलंस. तुला तुझ्या नातीच्या लग्नासाठी आम्हाला बोलवायचं असेल तर एक फोन करून आमंत्रण देऊ शकत होतीस. पैसे अशा तमाशाने काय सिद्ध केलंस? तुला माहिती आहे का कबीर किती घाबरला होता? तो तर रागाने स्वतःच्या बापावर ओरडत होता. त्याला वाटत होतं की हे सगळं त्याच्याच बापाने केले. भाभींचं बोलणं ऐकून बुवा दादी थोडं मागं सरकल्या आणि म्हणाल्या, अरे भाभी, मी इतकीही खोडकर नाही का राहू शकत. म्हातारी झाले असेल पण अजून बघा माझ्यात किती तरुणाई आहे. मी अजूनही सुंदर दिसते. लोक माझ्यावर मरतात आणि तुम्ही म्हणता की मी तमाशा केला. बुवादादींच्या या बोलण्याने कबीर आणि सोहेल दोघेही आणखी चिडले. सगळे बोलण्यात इतके गुंतले होते की इशिता आणि अनया यांच्याकडे कुणाचंही लक्ष नव्हतं. कबीर इशिताकडे आणि सोहेल अनयाकडे गेले आणि दोघींच्या हाताला बांधलेली दोरी सोडू लागले. दोरी उघडताना त्यांच्या नजरेत एक गोष्ट पडली. गाठ अगदी सैल होती. दोघी हवे तर सहज दोरीतून बाहेर येऊ शकत होत्या. हे पाहून सोहेल डोळे निमुळते करून अनयाला म्हणाला, तू स्वतःला हुशार समजतेस का? आम्हाला मूर्ख बनवायचा प्रयत्न करत होतीस. बाहेर येऊ शकत होतीस तरी तसंच बसली होतीस. इतका वेळ वेदनेत असल्याचा नाटक कशाला? मी इथे तुझ्यासाठी धावत आलो आणि तू माझाच खेळ करत होतीस. सोहेल रागावलेला पाहून अनया दात दाखवत हसून म्हणाली, काय आहे ना, बुवादादींनीच मला हे सगळं नाटक करायला सांगितलं होतं. त्यांना बघायचं होतं की तुला माझी काळजी आहे की नाही. आणि बघ, त्या अगदी बरोबर होत्या. तुला खरंच माझी काळजी आहे म्हणून तर धावत आलास. माझे फारच लाडका नवरा आहेस तू. मन तर होतं आत्ता तुला किसच करावं. अनया अशा खोडकरपणे म्हणाली तेव्हा सोहेल रागाने तिला पाहू लागला. ती लगेच ओठांवर बोट ठेवून शांत बसली. कबीरसुद्धा इशिताकडे वाकून तिच्या कानाजवळ म्हणाला, हे काय होतं? तुला व्यवस्थित बांधलं नव्हतं तरी तू बाहेर येऊ शकत होतीस, मग असे बसण्याची काय गरज होती? त्यानंतर इशिता हळू आवाजात म्हणाली, ते बुवादादींनी सांगितलं होतं म्हणून मी हे सगळं करत होते. मलाही काही कळत नव्हतं काय चाललंय ते. सगळी गोष्ट तर नंतर अनयाने सांगितली, मग समजलं बुवादादी हे का करत होत्या आणि तुमच्यातील तर मला का पळून आणतील? पण मला अजून एकच समजत नाही, तुम्हाला इथे यायला एवढं काय आवडलं नाही? बुवादादी किती छान आहेत, त्या तुम्हाला खूप प्रेम करतात, म्हणूनच तुम्हाला बोलवू पाहत होत्या आणि तुम्ही मात्र येण्यास तयार नव्हता. इशिताचं हे बोलणं ऐकून कबीर चेहरा वाकडा तिकडा करून म्हणाला, चल खोलीत जाऊ, मग तुला सांगतो मी इथे का यायचं नव्हतं. आणि हो, तुला वाटतंय ना की मी तुला सहज माफ करेन? शिक्षा तर तुला मिळणारच आहे. थांब, मग कळेल कबीर खन्ना तुला काय करतो. कबीरच्या या धमकीने इशिताच्या डोळ्यात आश्चर्याने मोठे झाले. तिला समजलं होतं आता तिला कुणीही वाचवू शकत नव्हतं. ते दोघं बोलत होते तेवढ्यात बुवादादी हसून म्हणाल्या, तुमच्या लैला मजनूच्या गोष्टी झाल्या असतील तर जा, खोलीत जाऊन आराम करा. बाकी कुटुंबातील लोकही आता येतील, त्यांनाही तर तुमची भेट घ्यायची आहे. आणि त्यानंतर इकडे बुवादादींचं बोलणं ऐकून जान्हवी खन्ना आश्चर्याने म्हणाली, पण बुवा, तुम्ही अजून तुमच्या कुटुंबाला सांगितलं नाही का की तुम्ही आम्हा सगळ्यांना इथे आणलंय? तुम्ही एकट्याच का आहात? बाकी सारे कुठे आहेत? मी इथे आले तेव्हापासून तुमच्याशिवाय कुणालाच पाहिलं नाही. जान्हवी खन्नाच्या बोलण्यानंतर बुवादादी हलकंसं हसत म्हणाल्या, हो, ते सगळे मंदिरात गेले आहेत. मी सांगितलं होतं ना तुला, माझ्या नातवंडाचं लग्न ठरलं आहे म्हणून मी त्यांना देवदर्शनासाठी पाठवून दिलं. खरं तर ते मला सुद्धा घेऊन जाणार होते, पण मला माझं काही काम पूर्ण करायचं होतं म्हणून मी जाणं टाळलं. ते लोक थोड्याच वेळात येतील, मला त्यांना एक सरप्राईज द्यायचं आहे, म्हणून तुम्ही आत्ता तुमच्या रूममध्ये जाऊन आराम करा. ते परतले की तुम्हाला मी स्वतः बोलावून घेईन. बुवादादींचं बोलणं संपताच एक नोकराणी तिथे आली आणि सगळ्यांना त्यांच्या खोल्यांकडे घेऊन जाऊ लागली. इशिता तिच्यासोबत निघाली आणि कबीरही तिच्या मागोमाग जाणार होता, पण त्याच क्षणी बुवादादींनी कबीरला थांबवलं. त्याच्याजवळ येऊन म्हणाल्या, मला तुझ्याशी खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. वेळ मिळाला की नक्की माझ्याकडे ये. बुवादादींचं ऐकताच कबीर नेहमीच्या खोडकर हसण्यात म्हणाला, मला माहिती होतं तुम्ही मला इथं फक्त मजेसाठी तर बोलावलं नाही ना? नक्कीच काहीतरी काम असेल म्हणूनच बोलावलं आहे. नाहीतर तुम्हाला माहिती आहे मला लग्न समारंभ किंवा अशा गोष्टींवर अजिबात विश्वास नाही आणि ते मला आवडतही नाहीत. पण मी आधीच सांगतो, जर तुम्ही पुन्हा त्याच गोष्टीसाठी मला बोलवत असाल तर माझं उत्तर नाहीच आहे. मी कधीही त्यासाठी तुम्हाला परवानगी देणार नाही. हे बोलून कबीर चिडलेल्या स्वरात बाहेर निघून गेला. त्याच्या जाण्यानंतर बुवादादींनी एक खोल श्वास घेतला. त्याचवेळी त्यांना सोहेल मित्तल दिसला. तो अजूनही तिथेच उभा होता. सोहेल तिथे थांबू इच्छित नव्हता. तो पुढे येऊन म्हणाला, आपली फॅमिली आलेली आहे. मी आता निघतो. कबीर इथेच आहे. तो अनयाची काळजी घेईल. खरं सांगू, मला या सगळ्या गोष्टी अजिबात आवडत नाहीत आणि मला बाहेर खूप काम आहे. सोहेलच्या या बोलण्यावर बुवादादी स्मित करून म्हणाल्या, तुला कोणी सांगितलं मी तुला इथून जाण्याची परवानगी देते म्हणून? माझ्या शहरात एकदा कोणी आलं की माझी परवानगी मिळेपर्यंत ते जाऊ शकत नाहीत. त्यामुळे तूही इथेच राहशील माझ्या नातीचं लग्न पूर्ण होईपर्यंत. आणि आता तर तू माझ्या अनयाचा नवरा आहेस. अशावेळी तू तुझ्या बायकोला सोडून कसा जाऊ शकतोयस? किती रीतिरिवाज असतात जे पतीपत्नीने एकत्र करण्याचे असतात. आणि मला नको आहे की त्या काही विधींमध्ये अनयाला एकटं वाटावं. काळजी करू नकोस, मी तुमच्या दोघांच्या मध्ये येणार नाही. मला माहिती आहे तुमचं लग्न कसं झालं. तुमच्याकडून जे चुकीचं झालं त्यासाठी कदाचित मी तुला कधीच माफ करणार नाही. पण ज्या पद्धतीने तू अनयाची काळजी घेतोयस, तिची मदत करतोयस, तिच्याबद्दल विचार करतोयस, तिचं संरक्षण करणं, हे सगळं पाहून मला तुझ्यावर इतका विश्वास ठेवावासा वाटत आहे की तू भविष्यात अनयाला काहीही होऊ देणार नाही. फक्त माझी एकच विनंती आहे, कधीही तिच्या डोळ्यात अश्रू आणू नकोस. तिच्या डोळ्यांचं पाणी माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे.
हे सांगून बुवा दादींनी त्यांच्या मॅनेजरकडे इशारा केला. तो लगेच पुढे आला आणि सोहेलला गेस्ट रूमकडे घेऊन गेला. सगळ्यांना त्यांचे त्यांचे खोल्या देण्यात आल्या. त्यामुळे आज जान्हवी खन्नाला तिच्या पती मोहन खन्नासोबत राहणं भाग होतं. खन्ना मेन्शनमध्ये साधारणपणे प्रत्येकजण वेगवेगळ्या खोल्यांमध्ये झोपत असे, फक्त कबीर आणि इशिताला सोडून. मोहन खन्नाला पाहताच जान्हवी आपला राग आवरून शांत आवाजात म्हणते, आपण इथे आहोत तोपर्यंत आपल्याला एका खोलीत राहावंच लागणार. मी फक्त एवढीच विनंती करते, कृपया इथे कामाच्या गोष्टी करू नका. आणि इथेही मी तुम्हापेक्षा पुढे आहे हे मनात आणू नका, कारण तुमच्या मनात नेहमीच हा विचार असतो. जान्हवीचं बोलणं ऐकून मोहन शांतपणे म्हणाला, काळजी करू नकोस, मी इथे भांडायला आलेलो नाहीये. माझीही काही प्रतिष्ठा आहे. इथं खूप लोक मला ओळखतात आणि मी स्वतःचा तमाशा करू इच्छित नाही. मला माहिती, ही तर फक्त 3-4 दिवसांची गोष्ट आहे. आपण पुन्हा वेगवेगळे होणार आहोत. मोहन खन्ना असे म्हणताच जान्हवी खन्ना इकडे हलकेसे हसत त्यांना म्हणाली, आपण नाही, मी तुमच्यापासून वेगळी होत नाहीये. तुम्ही स्वतःच माझ्यापासून दूर जात आहात, कारण तुम्हाला तर माझ्याबद्दल नेहमीच जळफळाट होत होत राहतो. असो, इतकं समजावूनही जर तुम्हाला समजत नसेल तर मी काय बोलू, त्यापेक्षा गप्प राहणंच बरं. हे बोलून जान्हवीने आपला फोन घेतला आणि ती बाल्कनीत जाऊन उभी राहिली. इकडे कबीर आणि इशिता खोलीत आले होते. इशिताच्या मनात मात्र अजूनही कबीरचे शब्द फिरत होते. कबीरने तिच्या चेहऱ्यावरचे बदलते भाव पाहिले होते आणि त्याच्या ओठांवर एक हलकी स्मित उमटलं. तो थेट तिच्या जवळ येऊन तिच्या कमरेभोवती हात ठेवत तिला स्वतःकडे ओढून घेतो. मग तिच्या चेहऱ्यावर येणारे केस मागे सारत शैतानी अंदाजात विचारतो, तर सांग, तुला कोणत्या प्रकारची शिक्षा पाहिजे? चल, मी दोन अटी ठेवतो. पहिली, जर तू सगळ्यांसमोर मला किस करशील तर मी तुला माफ करेन. आणि दुसरी, आता इथेच पुढे येऊन स्वतःहून मला किस करायचं. कबीरच्या शब्दांवर इशिताच्या डोळ्यांचे पारणे फिटले, पण लगेच तिने विचार केला, बाहेर करण्यापेक्षा इथे खोलीतच करणं बरं, निदान कुणी पाहणार तर नाही. त्यानंतर म्हणून ती मान खाली घालून म्हणाली, मी तुम्हाला इथेच किस करेल, पण तुम्ही वचन द्या, पुढे यापुढे अशा प्रकारची शिक्षा कधीच देणार नाही.
इशिताचा स्वर ऐकताच कबीरच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेषा उमटली. त्याने डोळे मिचकावून होकार दिला. ती धैर्य एकवटून जवळ आली. किस करताना ती किती घाबरली आहे हे कबीरच्या उघड्या डोळ्यातून स्पष्ट दिसत होतं. तिचे हात एवढे तापले होते की कबीरला ते आपल्या खांद्यावरूनही जाणवत होते. इशिता तिचे ओठ कबीरच्या ओठांवर टेकवणार एवढ्यात कबीरने तिच्या ओठांवर हात ठेवत तिला थांबवलं आणि म्हणाला, जेव्हा मन नसेल तेव्हा नकार दे. जबरदस्ती करण्याची गरज नाही. आणि हे सगळं तेव्हाच करावं जेव्हा तू स्वतःहून करशील, कुणाच्या म्हणण्यावर नाही. मी तर फक्त तुला धडा शिकवायचा होता आणि बघ, फक्त एक किस सांगितला तरी तू इतकी घाबरलीस. विचार कर, जर मी यापुढे काही करायचं ठरवलं तर तू काय कशी करशील? कबीरचे लग्न होऊन इशिता जवळजवळ चेहरा लालबुंद झाला. ते पाहून कबीर थोडा दूर होत म्हणाला, चल हे सगळं सोड, आता नीट सांग नेमकं काय झालं होतं? बुवा दादीने काय केलं आणि त्यांनी असं काय सांगितलं की तू स्वतःला दोरीने बांधून घेण्यापर्यंत तयार झालीस? कबीरच्या प्रश्नावर इशिता त्याच्याकडे पाहत बोलू लागली, जेव्हा मला इथे आणलं तेव्हा मला माहीतच नव्हतं की हे तुमच्या बुवादादींचं घर आहे. त्यांनी मला सरळ सांगितलं की मला दोरीने बांधतील, कारण मला त्यांना पाहायचं होतं की तुमच्यावर किती प्रेम आहे. मला तर माहिती होतं की तुम्ही माझ्यावर प्रेम करत नाही, पण मी त्यांना सांगितलं जर ते तुमच्यावर प्रेम करत नाहीयेत तर तुम्ही प्रत्येकाची काळजी घेता. लग्नानंतर तुम्ही कधीच माझ्याशी वाईट वागला नाही. पण बुवादादींना यावर विश्वासच बसला नाही. त्यांना वाटलं मी तुमचं रक्षण करण्यासाठी खोटं बोलते, म्हणून थेट समोरून पाहण्यासाठी त्यांनी मला आणि अनयाला दोरीने बांधलं. अनयाबद्दलही त्यांनी सगळं माहिती आहे. तिचं माझ्या भावासोबत लग्न कसं झालं, सोहेल मित्तल माझा भाऊ आहे हेही त्यांना माहीत आहे. पण मला एकच कळत नाही, जेव्हा त्यांना सगळंच माहिती होतं तर त्यांनी इतका वेळ आपल्याकडे पाहत बसण्याची काय गरज होती? त्या इच्छित असत्या तर थेट तुम्हाला किंवा घरातील कोणाला विचारू शकत होत्या ना? तर आजचा भाग इथेच संपतो.